नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर म्हणजेच Y C C Yashwantrao Chavan college of engineering इथं एम बी एसाठी विविध पदांकरता जागा निघालेल्या आहेत. या शिक्षकांच्या विविध पदांकरता ही जागा आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामधली पूर्ण डिटेल आपण माहिती घेणार आहोत, पण आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय Y C C E Nagpur इथं असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर व प्रोफेसर यांच्या सात वॅकन्सी आहेत आणि या सात वॅकन्सी करता हे अर्ज मागवण्यात येत आहेत. तर आपण पाहतोय याच्यामध्ये काय क्वालिफिकेशन असावं या सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन जे आहे ते qualification as per the norms of A I C T नॉर्म्सनुसार पाहिजे. Candidates having additional experience shall be prefer. Experience candidate असतील तर त्यांना प्रेफर केलं जाईल असं सुद्धा या जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर अप्लाय करण्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, submit their application with resume by hand, post or through email. तुम्ही हे आपल्या बाय हँड तुम्ही जमा करू शकता किंवा पोस्टद्वारे किंवा ईमेलद्वारे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि जर ईमेलद्वारे जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर ईमेल दिलेले आहेत principal at the rate Y C C dot E D U आणि registrar at the rate Y C C dot E D U. आणि ही जी ऑफिशियल जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट आहे याच इंजिनिअरिंग कॉलेजची website W W W dot Y C C dot E D U dot. तर याच्यामध्ये बघा, जी ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात एक आपल्याला पेपरचं कात्रण मिळालेलं आहे, ती त्याच्यावरून आपण सांगतोय. तर याच्यामध्ये बघा, यांनी सरळ सांगितलेलं आहे नगर युवक शिक्षण संस्थेचं Y C C sorry engineering college यांच्याकडून फॅकल्टी अपॉइंटमेंट नोटीस आहे वाय सी सी. तर याच्यामध्ये बघा पोझिशन कोणते आहेत बघा, तर याच्यामध्ये असिस्टंट प्रोफेसर सात पदं दिलेले आहेत आणि इथं यांनी जाहिरात जी दिलेली आहे त्याच्यामध्ये ईमेलद्वारे यांनी सांगितलेलं आहे इथं अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस आणि अधिक माहिती जी आहे त्या अधिक माहितीसाठी W W W dot Y C C dot E D E D U या वेबसाईटवरती आपल्याला अधिकृत सर्व काही माहिती मिळणार आहे, तिथून आपण ती वाचू शकता. त्याचप्रमाणे या संदर्भामध्ये अधिक काही माहिती हवी असल्यास आमच्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला माहिती अभावी अप्लाय करण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय, उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.